महायुतीतल्या सात मंत्र्यांना अजूनही खासगी सचिवच मिळालेले नाहीयेत. तर इतर अनेक मंत्र्यांकडे मुख्यमंत्री कार्यालयाची परवानगी नसतानाही अनेक खासगी सचिव आणि विशेष कार्यकारी अधिकारी काम करतायत. या सर्व अधिकाऱ्यांना शुक्रवारी सामान्य प्रशासन विभागाने नोटीस पाठवली आहे. त्यामुळे आता मंत्र्यांच्या जवळच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री कार्यालयाची परवानगी नसूनही तेहतीस अधिकारी हे मंत्री आस्थापनेवरती कार्यरत होते. मंत्र्यांच्या जवळच्या याच अधिकाऱ्यांसाठी वारंवार मंत्र्यांची शिफारसही होती. मात्र मुख्यमंत्री कार्यालयाने पाच ते सहा महिन्यांपासून या सगळ्यांची नियुक्ती फेटाळली होती. आठ दिवसात नोटिशीला उत्तर द्यायचं आहे. त्यामुळे अनेक अनेक अधिकाऱ्यांनी आता मूळ विभागाकडे मोर्चा वळवलाय. दुसरीकडे सात मंत्र्यांना खासगी सचिव आणि ओएसडी नाहीयेत, त्यामुळे मंत्र्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. तर महायुतीमधल्या कोणकोणत्या सात मंत्र्यांना खा-, खासगी सचिव सध्या नाहीयेत हे आपण पाहूयात. उद्योगमंत्री uday samant, पर्यटन मंत्री shambhuraj desai, gulabrao patil, पाणी पुरवठा मंत्री आणि माती आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal, वनमंत्री ganesh naik, क्रीडा युवक कल्याण मंत्री datta bharne अशा सात मंत्र्यांकडे खासगी सचिव अजूनही नेमण्यात आलेले नाहीयेत.